लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत 11 जुलै रोजी होणार. देवणी तालुक्यातील ग्रामपंचायतीचे नव्याने सरपंच पदाचे आरक्षण सोडत 11 जुलै रोजी दुपारी 4:30 वाजता होणार. लातूर जिल्हाधिकारी कार्यालय ग्रामपंचायत निवडणूक विभागामार्फत कळवण्यात आलं आहे की जिल्ह्यातील ग्रामपंचायतचे सरपंच पदाचे आरक्षण सोडतीसाठी तालुका निहाय वेळ प्रसिद्ध केला असून त्यात लातूर तालुक्यातील 11 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता उपविभागीय अधिकारी लातूर यांच्या अधिपत्याखाली सोडत होणार आहे. तर औसा सकाळी 10:30 वाजता तर रेणापूर दुपारी 1 वाजता उपविभागीय अधिकारी औसा रेणापूर यांच्या अधिपत्याखाली सोडत होणार आहे. तर निलंगा 10:30 वाजता, शिरूर अनंतपाळ दुपारी 1 वाजता व देवणी दुपारी 4:30 वाजता उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्या अधिपत्याखाली सोडत होणार आहे. तर उदगीर तालुका सोडत सकाळी 10:30 वाजता होणार आहे. तर जळकोट दुपारी 1 वाजता उपविभागीय अधिकारी उदगीर यांच्या अधिपत्याखाली होणार आहे. अहमदपूर तालुक्यासाठी ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण निवड सकाळी 10:30 वाजता तर चाकूर तालुक्यासाठी दुपारी 1 वाजता उपविभागीय अधिकारी अहमदपूर यांच्या अधिपत्याखाली होणार आहे. सदर सरपंच पदाचे आरक्षण सोडत काही दिवसापूर्वी झालं होतं. मात्र तालुक्यातील काही गावातील सरपंच पद हे गेले 2-3 टर्ममध्येही तेच आरक्षण सुटल्याने त्या गावातील सुजाण नागरिकांनी यावर हस्तक्षेप केल्यानंतर आरक्षणाची सोडत नव्याने पुन्हा सोडत करण्यात येणार असून त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून निवडणूक विभागाने दिलेल्या आदेशाने दिनांक 11 जुलै 2025 रोजी जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे सरपंच पदाचे आरक्षण संबंधित उपविभागीय अधिकारी यांच्या अधिपत्याखाली होणार आहे. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा.